नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
चिकलठाणा ग्रामीण पोलीस स्टेशन येथील फौजदार पी एस I उत्तम नागरगोजे यांनी आपल्या शासकीय पदाचा दुरुपयोग करून गैर अर्जदार यांच्याशी हातमिळवणी करून अर्जदार यांच्यावर अन्याय केल्याप्रकरणी त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्याबाबत करण्यात यावी, यासाठी माननीय पोलीस अधीक्षक साहेब, ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालय, भीमशक्ती महिला आघाडी जिल्हाध्यक्ष सौ मीनाताई मोहन काकडे, भीमशक्ती संघटनेच्या वतीने देण्यात आले. आपल्या आर्थिक स्वार्थापोटी गैर अर्जदार यांना छुप्या पद्धतीने मदत करत आहेत. याबाबतचे निवेदन पोलीस अधीक्षक कार्यालय येथे स्वीय सहाय्यक सुनंदा नितनवरे मॅडम म्हणाल्या की नागरगोजे यांना या संबंधित जे योग्य कारवाई असेल ते करण्यास सांगते. सत्य बाजू पडताळून न्याय देण्यात यावा, नागरिकांना न्याय मिळवून देण्यात यावा. दिनांक तेवीस दहा दोन हजार पंचवीस पांडुरंग गोरख दसपुते यांनी चिकलठाणे पोलीस स्टेशन येथे तक्रार अर्ज दाखल केला. पी एस I उत्तम नागरगोजे यांच्याकडे तो अर्ज चौकशीसाठी आला असता त्यांनी अर्जदार यांना सुरुवातीला सांगितले की गैर अर्जदार यांना बोलावून त्यांच्यावर कडक कारवाई करतो आणि तुम्हाला न्याय मिळवून देतो, परंतु काही दिवसांनी ते अर्जदार यांना बेताल वक्तव्य करून आरोपीसारखी वागणूक देत आहेत. तसेच फोन करून अर्जाबाबत माहिती विचारल्यास उडवाउडवीची उत्तरे देतात. नागरगोजे स्वतःला पोलीस आयुक्त समजतात की काय अशा आविर्भावात तेव्हा वावरत असतात. कार्यवाही न झाल्यास संघटनेच्या वतीने लोकशाही पद्धतीने रस्त्यावर येऊन तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असे शहर जिल्हा अध्यक्ष सतीश नरवडे यांनी सांगितले. मीनाताई काकडे महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष, शारदाताई निर्मळ महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्ष, मधुकरदादा नगराडे मराठवाडा सचिव, सतीश नरवडे शहर जिल्हा अध्यक्ष, मुन्नाबाई जागीरदार ज्येष्ठ नेते यांच्यासह आदी महिला सदस्यांची उपस्थिती होती.
माझा घेतला का सेल्फी घेतला? पोलीस अधीक्षक अ, कार्यालयाला आपण भेट दिली, निवेदन घेऊन आले, तुमच्या मागण्या काय होत्या?
भीमशक्ती सामाजिक संघटनेचं शिष्टमंडळ आदरणीय नेते चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या आदेशानं आज समस्त भीमशक्ती सामाजिक संघटनेचं शिष्टमंडळ एस पी साहेबांना निवेदन देण्यास गेलो असता चिकलठाणा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी एस I Uttamji Nagargoje यांना यांच्याकडे एक चौकशीसाठी अर्ज होता. बाळासाहेब पवार यांच्या विरोधात एक दीड लाख रुपयाची फसवणूक केली आणि जीवे मारण्याची धमकी व शिवीगाळ केली. एक अर्जदारांनी अर्ज केला पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी, साधारणतः द दसपुते
नाव सांगा.
पांडुरंग गोरख दसपुते.
पांडुरंग गोरख दसपुते यांनी एक महिने अगोदर अर्ज केला. त्यांनी सुरुवातीला सांगितलं का आम्ही संबंधितांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करू आणि नंतर तुम्हाला न्याय वगैरे देऊ प्रशासनाच्या माध्यमातून. परंतु दोन चार दिवसानंतर त्यांची भाषा बदलली व ते म्हणतायत का बाबा तुम्ही या अर्जामध्ये काही होऊ शकत नाही, तुम्ही कोर्टामध्ये न्याय मागा. एक एक घंटा पोलीस स्टेशनला बसवणं, वारंवार चकरा मारणं, बसून ठेवणं, म्हणजे पी एस I Nagargoje हे अर्जदारांना आरोपी समजतात काय? या माध्यमातून कालही आम्ही भीमशक्ती संघटनेच्या शिष्टमंडळाच्या मार्फत कालही आम्ही त्यांना फोन करून दूरध्वनीवरून बोललो का तुमच्याकडे असा असा अर्ज आलेला आहे, त्या अनुषंगाने आपण काय चौकशी केली असता त्यांनी उडवडीचे उत्तर देऊन का बापा त्यांना कोर्टात पाठवा, तुम्हाला बोलायचं असेल तर आम्हाला फोनवर बोला. या अगोदरही पी एस I Nagargoje यांच्या भरपूर तक्रारी आहेत. ते त्यांच्या आपल्या पदाचा दुरुपयोग करून सामान्य नागरिकांना वेठीस धरण्याचं काम उत्तम नागरगोजे हे करत आहे. आणि स्थानिक रहिवासी तिथले जे आहेत, चिकलठाणा ग्रामीण हद्दीतले जे रहिवासी आहेत, प्रत्येकांची त्यांच्या विरोधात तक्रार आहे. त्यांची वर्तणूक सामान्य नागरिकांशी बरोबर नाही आहे. यांच्या या हुकुमशाहीला, दंडेलशाहीला त्रासून हे अर्जदार हे भीमशक्ती संघटनेकडे आलेत, काही लोक आणखीन आहेत. मग त्या संदर्भातनं आम्ही एस पी साहेबांना रीतसर निवेदन दिलं व संबंधित पी एस I Nagargoje यांनी जे बेकायदेशीर कामांना ते पाठबळ देतात, छुप्या मार यांची सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे. आणि आरेरावीची भाषा करणं, सामान्य माणसाला वेठीस धरणं हे त्यांचं नियमबाह्य काम आहे, यांच्यावर अंकुश लावायला पाहिजे. अशा पोलीस अधिकारी अधिकाऱ्यांमुळे बाकीच्या पोलीस प्रशासनाची प्रतिमा मलिन होते, त्यामुळं अशा अधिकाऱ्यांवर कारवाई व्हायला पाहिजे अशी आमची भीमशक्ती संघटनेची मा मागणी आहे. यावेळेस आमचे मधुकर दादा नगराळे मराठवाड्याचे सचिव आणि गोरख दसपुते अर्जदार, मुन्नाभाई महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष सन्माननीय काकडेताई, महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय निर्मळताई व एकूणच समस्त महिला मंडळ आणि भीमशक्ती सामाजिक संघटनेचं शिष्टमंडळ यावेळेस आम्ही एस पी साहेबांना भेटलो असता एस पी साहेब तर भेटले नाही, परंतु त्यांचे जे पी ए आहेत नितनवरे मॅडम, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं व एस पी साहेबांनाही मोबाईलद्वारे भ्रमणध्वनीद्वारे कळवलं आणि त्यांनी सांगितलं आहे की आम्ही या प्रकरणी नेमके अर्जदाराला न्याय देण्याचा प्रयत्न करू आणि संबंधित पी एस I Nagargoje आहे यांना आम्ही चौकशीसाठी अ, हे करू, बोलून घेऊ.
तुमच्या मागण्या जर मागण्या नाही झाल्या तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे संघटनेच्या वतीने?
नक्कीच अ, भीमशक्ती सामाजिक संघ येत्या पंधरा दिवसामध्ये जर उत्तम नागरगोजे यांच्यावर व्यवस्थित योग्य ती कायदेशीर कारवाई न झाल्यास आम्ही रस्त्यावर उतरून लोकशाही पद्धतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन भीमशक्ती संघटनेच्या माध्यमातून छेडण्यात येणार आहे.
या संदर्भामध्ये पोलीस प्राधिकरणामध्ये आपण तक्रार करू शकता, करणार आहेत का मग याच्यामध्ये?
तुमचे ते
बिलकुल, आता हे पंधरा दिवसाचा आम्ही त्यांना वेळ दिलेला आहे. या पंधरा दिवसामध्ये जर पाहिजे जर तक्रारदाराचं समाधान, आम- सर्व नागरिक सामान्य नागरिकांचं जर समाधान होत असेल तर आम्हाला हरकत नाही. जर पोलीस प्रशासनाने परत आपल्या सहकाऱ्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच भीमशक्ती संघटना हवे तिथे कायदेशीर मार्गाने लोकशाही पद्धतीने आंदोलन करण आणि वेळोवेळी जागेजागी संबंधित कार्यालयात तक्रारी अर्ज त्यांच्या विरोधात देण्यात येईल.
तुमचे ते दीड दीड लाख रुपये कोणते बिल बाकी आहे?
सांग रे बघ काय ते.
पांडुरंग दसपुते माझं नाव. माझं पाणी टँकरचे पैसे त्यांच्याकडं. मला त्यांनी नऊ महिने घुमवलं, नऊ महिने डॉक्टर बाळासाहेब पवारकडं त्यांच्या शिवाजीनगरच्या कॉलेजला पण टाकलं मी.
नाव सांग ना. डॉक्टर बाळासाहेब पवार.
मला त्यांनी नऊ महिने घुमवलं. त्यानंतर सकाळी ना सात वाजता बोलून घेतलं बंगल्यावर, एंडोला सिडकोला. तिथून गाडीत टाकून भालगाव कॉलेजला नेलं. दिवसभर बसवलं ते दिवसभर बसवलं. संध्याकाळी आठ वाजता अंधारात तिथून मारून आणून काढून दिलं शिवीगाळा करून. चाकी चाकू दाखवला होता. फिरून जर तू पैशाला मागायला जर आला कधी तुला जीव मारून टाकीन म्हणे.
बर.
तुमचं अपहरण केलं अशा पद्धतीची तक्रार तुम्ही याच्यामध्ये केलं नाही का?
कोण कोणतं गाव तुमचं?
काय नाही सर?
अपहरण केलं अशा पद्धतीचीच तक्रार
अर्जामध्ये नमूद केलं का तसं?
नाही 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 मी स्वतःहून मग त्यांनी मला बोलवलं होतं, म्हणे तुला चार वाजता पैसे देतो, माझ्या गाडीत बसून
नाही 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 नाही
नाही,
चल.
नाही तसं जरी असलं ना, हां,
तक्रारीमध्ये नमूद केलं का तुमचं अपहरण केलं म्हणून?
नाही, अपहरण नाही केलं,
नाही
नाही म्हणजे बसून
तक्रारीमध्ये नाही
मग तसं
ठेवलं त्यांनी
केलं.
नाही, तसं नमूद
दिवसभर.
बसून ठेवलं, जीवे मारण्याची
करायला पाहिजे होतं ना.
हा, बसून म्हणजे दिवसभर बसून त्यांनी सोबत नेऊन त्यांच्या भालगावला कॉलेज इथे मला बस दिवसभर बसून ठेवलं होतं.
शिवीगाळ करून जीवे मारण्याची.
तुम्ही राहायला कुठे मग?
शिवीगाळा करून संध्याकाळी आठ वाजता मी पैसे मागितले. म्हणलं सर मला जायचं, मला पैसे द्या. म्हणे मग त्यावेळेस म्हणे पैसे देत नाही तुला, याच्यानंतर पैसे भेटणार नाही, पैसे मागायला आला तुला जीवच मारून गाडीच्या टायराखाली गेले म्हणे. रात्री आठ वाजता भालगाव इथून काढून दिलं होतं.
तुम्हाला त्याच्यापासून जीवाला धोका आहे?
हो सर. त्यानंतर मी त्यांना पैसे मागायलाही नाही गेलो.
बाळासाहेब पवार का शिवा ट्रस्टवाले का?
हो हो.
शिवाय कशी P S I Nagargoje पण.
P S P S I Nagargoje साहेबांना मी एक महिनाभर सारखं बोललो फोनवर. त्यांच्या माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे सगळ्या. ते काय बोलते फोनवर, ते दिल्लीला गेले, मुंबईला गेले, ते काल येऊन पी एस आय साहेबाला भेटून गेले म्हणे. मग मी म्हणलं माझं काम मला त्यांचं बोलणं करून दे, माझं क्लिअर करून दे, माझ्या जीवाला धोका आहे. ते ते माझ्याकडून होत नाही, तू समोर जाईन तक्रार कर म्हणे, माझ्याकडून होत नाही ते. त्यांच्या टोटल रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं नागरगोजे साहेबाच्या.
बायपास एवढं झालं.